नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमा आली की नारळाच्या वड्या कराव्याशा वाटतात. एवढंच कशाला, नारळ जर एखाद दुसऱ्या घरामध्ये जास्त असेल तर नारळाच्या वड्या कराव्या असा मोह झाल्याशिवाय राहत नाही. परंतु नारळाच्या वड्या करायला घेतल्या की कुठेतरी काहीतरी नेमकं चुकतं आणि मग त्या वड्यांचा सगळा गोंधळ होतो. आज मी माझी एक मैत्रीण खास नारळाच्या वड्या कशा करायच्या दाखवण्याकरता बोलवली. चला आपण आपल्या चॅनलमध्ये त्यांचं स्वागत करूया. नमस्कार साधनाताई.
नमस्कार.
या साधनाताई तांबोळी अतिशय सुंदर स्वयंपाक करतात. त्यांचा स्वतःचा केटरिंगचा व्यवसाय आहे आणि प्रत्येक जर पदार्थ बघितला ना तो निगुतीने उत्तम चांगला असाच त्यांनी केलेला असतो. आतापर्यंत अनेक वेळेला मी त्यांचे पदार्थ चाखलेले, अतिशय सुंदर करतात आणि त्याचबरोबर त्यांच्या नारळाच्या वड्यासुद्धा मी चाखल्या होत्या. आणि म्हणून मी ठरवलं की नारळाच्या वड्या ज्या आहेत ना त्या इतक्या तुम्ही सुंदर करता तर व्ह्युअर्सना खास तुमच्या हातच्या नारळाच्या वड्या दाखवायच्या. त्याच्याकरता खूप जिन्नस लागतात का, आणि लागत असतील तर काय काय लागतात?
अगदी थोडे लागतात.
बर, हां हां, अरे बापरे, म्हणजे घरातलेच पदार्थ आहेत सगळे.
नारळ, साखर आणि दूध. बस. अगदी अगदी.
म्हणजे फक्त दोन नारळ घरात असले की झालं का?
असले की बस काम झालं.
<laughs> चालेल, आपण तयारी करूयात आणि लागलीच आपण स्वयंपाकघरात जाऊन नारळाच्या वड्या कशा करायच्या ते बघूया.
अगदी. चालेल.
चला जाऊयात मग स्वयंपाकघरात.
हो हो चला.
साधनाताई, आता नारळाच्या वडीचं आपण साहित्य काढून झालं, पण याचं प्रमाण काय मला सांगा?
हो सांगते ना. हा ओला नारळ आहे, हा दोन कप आहे आणि मेजरिंग कप असतो हा.
बर, म्हणजे आपले मेजरिंग कप असतात ते. अच्छा,
आणि वजनीप्रमाणे हे पाव किलो नारळ आहे हा.
बर बर
तेवढीच साखर आहे, म्हणजे वजनी पाव किलो आहे आणि कपाच्या प्रमाणे साधारण सव्वा कप साखर आहे आणि दूध हे कपभर कपाला थोडंसं कमी आहे.
बर, हां, अच्छा. आणि दूध? बर, आणि वजनी म्हटलं तर
वजनी म्हणलं तर दीडशे दीडशे ग्रॅम आहे
म्हणजे साधनाताई पाव किलो खवलेला नारळाचा चव असेल तर त्याला पाव किलो वजनी साखर आणि एकशे पन्नास मिलीलिटर दूध हे साधारण प्रमाण.
दूध प्रमाण आहे.
म्हणजे ह्या प्रमाणाने जर वड्या केल्या तर कुणाच्याही वड्या नक्की बिघडणार नाहीत.
हो. आणि दुधाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही फरक पडत नाही.
हां, फरक पडत नाही. अच्छा, हं.
आणि दूध का घालायचं तर पांढरा शुभ्र रंग येतो.
हो हो, करेक्ट.
आणि हा नारळ सुद्धा बघितला का तुम्ही, मी पूर्ण असा पांढरा पांढरा त्याचा खवून घेतलेला आहे.
हो, घेतलाय की मी मगाच बघितलं की इतका स्वच्छ पांढरा तो नारळाचा चव आहे, कुठेही काळी पाठ म्हणजे खोबऱ्याची आलेली नाही. म्हणजे नारळाची वडी पांढरी स्वच्छ होण्याकरता मुख्य म्हणजे नारळाचा चव आहे तो पांढरा स्वच्छ असला पाहिजे, हे महत्वाचं. आता कृती करूया.
आता आपण काय करूया, हे सगळे तिन्ही पदार्थ या कढईमध्ये आधी एकत्र करूया आणि नंतर गॅस चालू करूयात.
अच्छा, बर.
आपण आता गॅस चालू करूया. शक्यतो बारीक फ्लेमवरच करायची, म्हणजे मग खाली करपायची, म्हणजे करपणार नाही.
बर, शक्यतो. हां, तुम्हाला एक गंमत सांगते हां.
हां,
अगदी पहिल्यांदा मी नारळाच्या वड्या करायला घेतल्या आणि त्या लागल्या, मग त्याचा रंग बदलला. मग काही नाही, मी त्याच्यात चक्क खायचा रंग घातला आणि पिवळ्या नारळाच्या वड्या केल्या.
थोडा मोठा केला तरी सुद्धा चालेल, पण एकसारखं हलवायचं मात्र.
बर बर. साधनाताई, म्हणजे एका वेळेला तुम्ही किती नारळाच्या वड्या करता?
मी कमीत कमी पाच किलो तरीच माझा चव असतो नारळाचा.
अरे बापरे, अरे बापरे, म्हणजे मला का बरं टेन्शन आलं, पाच किलोचं नारळ करण्याकरता नारळ किती लागत असतील आणि त्याला ते सतत हलवणे आणि करणे म्हणजे पेशन्स, नारळाच्या वड्या करणे म्हणजे पेशन्स असणे हे अत्यंत आवश्यक असतं.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला छोटे छोटे बघून जरा कसं तरीच वाटत असेल ना.
<chuckles> नाही, सुरुवात मी अशीच केलेली आहे, नंतर ते वाढत वाढत मोठ्या प्रमाणावर गेलं ते.
<laughs> वाढत गेल्या आणि वाढल्या. खरं म्हणजे नारळी पौर्णिमा असेल त्यावेळेला बहुतेक करून सगळ्याजणी आपण नारळाच्या वड्या करतो, पण मला असं वाटतं मधनमधनं करायला हरकत नाही, नाही का?
नारळाच्या हो, खायला चांगल्याच लागतात त्या.
चांगल्या लागतात. काही कार्यक्रम असेल तेव्हाही नारळाची वडी आपण करू शकतो.
हो, अगदी. हो, वडी केली जाते, बरोबर आहे.
एकदा त्याचं गणित जमलं ना की मग काही प्रश्नच येणार नाही.
हम्म.
आता हे बऱ्यापैकी घट्ट झालं नाही का?
हो, आता घट्ट होतच आलंय ते. सतत कंटिन्यूस हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही.
लागत. वड्यांचं साधनातही मला वाटतं एक वैशिष्ट्य असतं की वड्या होत आल्या आहे कुठे बघायचं, कुठे थांबायचं हे मुख्य कळायला पाहिजे नाही का?
हम्म, कळायला लागलं. हो, अगदी बरोबर आहे.
नाहीतर सैल झाल्या तर त्या वड्या थापल्या जात नाही, त्या पडत नाहीत आणि घट्ट झालं तर त्याचा भगराच होतो.
जात नाही होतो.
<laughs> आता इतपत घट्ट झालं म्हणजे झालं असं समजायचं का साधनाताई?
अ, नाही, अजून होत आली आहे पण ती आता.
बरं.
याची एक खूण काय माहिती का, ही होत आली ना बर्फी की अशी खालनं पूर्ण निघून येते ही.
हां. हां. बरं.
हां, तर ते एक अजून थोडं व्हायला पाहिजे पण.
बरं बरं. समजा आमच्यासारख्या म्हणजे पहिल्यांदा आम्ही करणार असू आणि आम्हाला लक्षात नाही आलं, आम्हाला वाटलं की झालंय आणि ते सैल जर समजा आमचं मिश्रण झालं, वड्या थापायला घेतल्या, वड्या काही आमच्या होत नाहीत, तर मग अशा वेळेला आम्ही काय करायचं?
मग ते परत एकदा कढईत घालायचं, थोडंसं परत गरम करायचं आणि मग थापायच्या.
हां. बरं. थापायचं.
हां,
आणि एकदम भगरा झाल्या तर म्हणजे जास्त
भगरा झाल्या तर काय परत नाही तर मग थोडंसं खोबरं साखर हे घ्यायचं आणि त्याच्यात तो सगळा भगरा झालेला वड्यांचं सारण घालायचं आणि पुन्हा थोडंसं हलवून एकजीव करून मग वड्या करायच्या.
हां. नाही. हां. म्हणजे दुधाचा शिपका मारावा लागेल नाही का त्याला?
हो, दूध घालावंच लागेल थोडंसं.
लागेलच ना.
हो हो.
साधना, ते होत आलं नाही का आता?
हो, झालंच आहे. हे काय, हा गोळा झाला ना, ह्याची ही खूण आहे बर्फीची, म्हणजे ही खूणच आहे.
बर,
असा गोळा झाला की आता बर्फी झाली.
हां, झालं.
आता आपण गॅस बंद करू.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे खालचं सगळं निघतंय बरं का.
हो.
आणि ह्याच्यात तो स- जो आपलं उचटणं आहे ते पण उभं राहतं त्या ह्याच्यामध्ये ना, गोळ्यामध्ये.
हो हो हो, अगदी अगदी.
ह्याच्यात राहतंय आता उभं.
हे का, हे काय, हां,
अरे वा, मस्त. म्हणजे आपलं ब- बर्फी अ, हां, आता गरम गरम असतानाच पा- आपल्याला ता- ताटली थापायला पाहिजे नाही का?
झाल्याची खूण आहे ही. थापायला पाहिजे. हो हो
आता ही ताटलीला मी तुम्ही म्हटल्याप्रमाणे अगदी थेंबरच तूप म- लावून ठेवलंय बरं का.
हो हो.
अरे वा, मस्त पांढरा स्वच्छ रंग आलाय बरं का. तुम्ही हे आपलं हे पावभाजीचं आहे त्याने के- त्याला प्लॅ प्लास्टिक लाव.
मॅशर, त्याला आपण प्लॅस्टिकची पिशवी लावून घ्यायची, म्हणजे मग हे चिकटत नाही त्याला, असं थापलं जातं.
बर बर, आणि पटापटा थापता येतं. सगळ्या गोष्टी भराभरा कराव्या लागतात.
लागतात. हो, एवढं मात्र आहे.
साधनाताई केटरिंगच्या ऑर्डर्स पण घेतात हं, त्या पुण्याला असतात. कुणालाही केटरिंगची ऑर्डर द्यायची असेल तर खाली त्यांचा आपण नंबर दिलाय, तुम्ही तिथे ऑर्डर देऊ शकता.
आता हे थोडा वेळ गार व्हायला लागतं ह्याला.
बर, आपण कापू.
थोडंसं गार झालं की मग आपण ह्याच्या वड्या पाडूया.
चालेल. आता हे थोडं गार झालं, आता वड्या कापायला घ्यायला हरकत नाही ना?
हरकत नाही. हो हो, तुम्हाला आवडतील तशा आकाराच्या कापल्या तरी चालतील.
हां,
अशी ही पांढरी शुभ्र नारळाची बर्फी तयार.
मस्त पांढरा रंग, पांढरी शुभ्र झाली आहे, आकारही छान आलाय आणि एकदम खुटखुटीत झाली आहे बरं का. आहे की नाही? अगदी घ-, दोन तीन पदार्थांमध्ये किंवा जिन्नस आपण घेतले आणि त्याच्यात उत्तम नारळाच्या वड्या आपल्याला साधनाताईंनी करून दाखवल्या. सुंदर झाल्या आहेत, चवदार झाल्या आहेत आणि मी मात्र चाखून पाहिल्या, तुम्हाला मिळाल्या नाही पण मी मात्र चाखून बघितल्या, अतिशय छान झाल्या. साधनाताई, तुमचं आमच्या सगळ्या व्ह्युअर्सतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप मी तुमची आभारी आहे आणि खूप मनापासून धन्यवाद.
खूप छान वाटलं.
आणि आमच्या सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला ही छोटीशी भेट.
अरे वा.
असेच छान छान रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.